बेझे येथे चैत्र पौर्णिमेनिमित्ताने शिलाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बेझे येथे चैत्र पौर्णिमेनिमित्ताने शिलाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. स्वयंभू शिलाई देवीचे मंदिर गोदावरी धरण प्रकल्प निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. तसेच नवसाला पावणारी देवी अशी या देवीची ख्याती आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातून तसेच लांब लांबून नागरिक या देवीला दर्शनासाठी तसेच नवस फेडण्यासाठी येत असतात. चैत्र उत्सवाअंतर्गत सकाळी देवीच्या मुखवट्यांची गावातून सवाद्य मिरवणूक करण्यात आली. देवीची पूजा व होम हवन करण्यात आले. सायंकाळी देवीची पालखी काढण्यात आली आणि रात्री मनोरंजनाचे कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित बेझे ग्रामपंचायतीतील सर्व पदाधिकारी व सर्व नागरिक कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोलाचे त्यांनी सहकार्य केले.
च्या निमित्तानं आलेले सर्व महाराष्ट्रातून, नाशिक जिल्ह्यातून, त्र्यंबकेश्वर तालुक्यातून व भारतातून आलेल्या सर्व शिलाई भक्तांचे बेझे ग्रामपंचायतीच्या वतीने, बेझे ग्रामस्थांच्या वतीने प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. श्री शिलाई माता म्हणजे साक्षात गोदावरीचा उगम आहे, गोदावरीचं रूप आहे. गुजरात राज्यामध्ये दावणेश्वरी नदीच्या तीरावर एका महिषासुराने फार धुमाकूळ घातलेला होता आणि त्याच वेळेस देवीला त्रास झाला आणि शिलाई मातेने आपलं रूप धारण करून त्याचा पाठलाग करत करत ती बेझे गाव येथे आली आणि बेझे गावाला दैत्याला पायाखाली घालून त्याचा वध करण्यात आला. तसेच शिलाई माता ही पाव नवसाला पावणारी देवी आहे. शिलाई माता ही वणीची मोठी बहीण म्हणून आमच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात मानली जाते. तिचा महिमा साक्षात जे शक्तिपीठ आहे, आपल्या वणीची देवी असो किंवा अन्य देवी असो, त्यांना अठरा भुजा आहेत, परंतु अशा थोड्याच महिमा आहेत, देवीचे रूप आहेत की त्याला आपल्याला वीस भुजा आहेत. त्यापैकी आमची ही श्री शिलाई माता आहे, तर तिला वीस भुजा असून साक्षात ते गोदावरीचं रूप आहे. तसेच बेझे चाकूर हे तीर्थक्षेत्राचं ठिकाण आहे. तीर्थक्षेत्राचं ठिकाण असल्यामुळे पुरातन काळापासून या तीर्थक्षेत्राला अनेक भाविक भक्त येत असतात. आपल्या हातून जीवनामध्ये जे पाप झालेलं असतं ते या गोदावरी नदीवर शिलाई शिलाई मातेचं दर्शन घेतल्यानंतर, चक्रतीर्थाचं दर्शन घेतल्यानंतर आपलं पाप नाहीसे होतं आणि ज्या भक्तांच्या मनोकामना ज्यांनी नवस घेतलेले आहे ते पूर्ण झाल्याशिवाय या देवीला राहत नाही, असे अनुभव बरेच भक्तांना आलेला आहे. तसेच आमची देवी ही पाच कळशी समाज सूर्यवंशी मुंबईकर यांची कुलदैवत म्हणून आहे. ती एका आपल्या मुंबईकराच्या स्वप्नात गेली आणि त्यांनी येऊन हे बेजे गाव गाठले आणि बेजे ग्रामस्थांच्या सहकार्याने व मुंबईच्या भक्तांच्या सहकार्याने आज हे श्री शिलाई मातेचं मंदिर बांधण्यात आलं. तसेच सर्व ग्रामस्थांचं सहकार्य, आपल्या गावचे सरपंच कैलासभाऊ कोटिंदे, सदस्य बाळूभाऊ तुपलोंडे, अशोकजी चव्हाण, राजाराम चव्हाण, गंगाधरभाऊ चव्हाण, भाऊरावभाऊ चव्हाण, तसेच रंगनाथभाऊ तुपलोंडे, हिनाभाऊ तुपलोंडे, नंदूभाऊ चव्हाण, सर्व ग्रामस्थ जे आपल्या सहकार्य करतात आणि सालाबादप्रमाणे सर्व गावकरी एकत्र येऊन हा यात्रा उत्सव पार पाडत असतात. तर आपली अशी ही नवसाला पावणारी देवी आहे, तरी या देवीची जास्त प्रसिद्धी व्हावा यासाठी ग्रामपंचायत तत्पर आहे, तसेच मुंबईकर देखील प्रयत्नशील आहे. तर अशीच महिमा या देवीची वाढत जावो. सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा देतो का आज या बेजे गावी तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी देवीच्या दर्शनाला आलात, आपलं आरोग्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं अशी मी सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जे आमचे सिद्ध सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांच्या या पावन झालेल्या भूमीमध्ये त्यांच्या सहकार्याने जे आमचं पुरातन तीर्थक्षेत्र जे दुर्लक्षित होतं ते त्यांनी नवनिर्माण करून आमच्या या बेजे चाकोऱ्याचं नाव या जगामध्ये पाठवलेलं आहे. तसेच त्यांचे परमशिष्य सिद्धेश्वरानंद महाराज हेही या कार्यक्रमाला आलेत, त्यांचे धन्यवाद देतो. आणि अशीच महिमा आपल्याला फार मोठं काम यापुढे करायचं आहे आणि सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय श्री शिलाई माता.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.